Rahaupdatenews.
Chalisgaon येथील rotary club, Inner Wheel club व Inner Wheel club of Chalisgaon milk city यांच्या संयुक्त विद्यमाने 5 डिसेंबर रोजी doctor Kakasaheb Purnapatre rotary hall, Bhadgaon road, Chalisgaon इथं मी वाचणार व इतरांना वाचवणार या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. या मार्गदर्शनपर व्याख्यानात डॉक्टर रोटे उज्ज्वला देवरे यांनी जर आपण 9 वर्षावरील मुलींचं लसीकरण व 35 वर्षावरच्या महिलांची HPV DNA test केली व वेळीच उपचार केल्यास 100% गर्भपिशवीच्या मुखाचा, ग्रीवाचा कर्करोग संपूर्णपणे रोखू शकतो, असं त्यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलंय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्लबच्या सदस्या रोटे डॉक्टर चंदा राजपूत यांनी केलंय. कार्यक्रमाचं मार्गदर्शक यांची ओळख इनरव्हील क्लब ऑफ अध्यक्षा डॉक्टर सुनीता पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन अनिल मालपुरे व आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोटेरियन संदीप जैन यांनी सांभाळले व आभार इनरव्हील क्लब मिल्क सिटीच्या अध्यक्षा सौ सुनीता बोरा यांनी मानले. यावेळी येथे Inner Wheel member secretary Naina Chavan, Swati Deshmukh, Kalpana Mahajan, Vidya Chitte, Rohini Wagh, Sunita Bhosale, Sandhya Gupta, Shraddha Mahajan, Sheetal Bhokare, Bharti Kumawat, Seema Sharma, Pooja Malupure उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
एकदा लस घेतली म्हणजे नाही, तर पुढे कॅन्सर पहिल्या स्टेजला असेल किंवा सुप्त अवस्थेत असेल तर तो कसा रोखायचा, समजा त्याच्या पुढच्या अवस्थेत असेल तो कसा रोखायचा, त्याच्यासाठी काय टेस्ट करायच्या, हे मी त्यांना फोनवर समजून सांगत आहे. पुष्कळ जण फोन उचलायचे नाही, प्रत्येक पुन्हा करायचे, पुन्हा करायचे, पुन्हा करायचे आणि असं माझं टार्गेट मी कंप्लीट केलं. आणि तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी सांगते की आता फेज 2 निघालेलं आहे व्हॅक्सिनचं, ट्रेनिंगचं, त्याच्यामध्ये 500 जणांना ट्रेन करायचं आणि पुन्हा मला त्यात घेतले त्यांनी. पण यावेळेस जबाबदारी नाही अशी की मला आता फक्त स्पीच द्यायचंय, मला ते बोलायचंय, प्रेझेंटेशन द्यायचंय, फक्त 500 लोक ते जमा करणार आहेत, त्यामुळे मला ते नाही आहे. आणि आता मी आणि दुसरी जबाबदारी अशी आली की खाली कोऑर्डिनेटर सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग व बरेच दिवस मी मेडिकल ऑफिस, मेडिकल डायरेक्टर या मी रोटरीची सदस्य आहे बऱ्याच वर्षापासून. रोटरीमध्ये सारखं काम समाजसेवा म्हणजे मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केला की माझं मेडिकलमध्ये माझ्याकडून काय देता येईल, मला काय देता येईल हे बघून मी देण्याचा प्रयत्न केला. तर तशामध्ये मी जे काम केलं कदाचित आमच्या रोटरीच्या लोकांना आवडलं आणि त्यांनी पुढे डिस्ट्रिक्टला फॉरवर्ड केलं आणि त्या डिस्ट्रिक्टने माझ्यावर 4 तालुक्यांची जबाबदारी, अमळनेर, चोपडा, मनमाड आणि चाळीसगाव या 4 तालुक्याला मला सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग आणि प्रिव्हेन्शन बद्दल सांगायचं आहे. आता त्यांना त्यांना परत अवेअरनेस करायचं आहे, त्यांच्याकडच्या लोकांना स्क्रीनिंग करायचं आहे, वॅक्सिनेशन करायचं आहे. मग मी म्हटलं, आता जर समजा आपल्याला तयार करायचं आहे तर कुठली गोष्ट सुरू कुठून करू? घरापासून. कारण घर आपण पहिले सुरक्षित करू, आपल्या घरापासून सुरक्षितता करू आणि मग दुसरीकडे जाऊ. तर तो त्या निमित्ताने मी आमचं मालपुरेचं आमचं बोलणं झालं आणि ते म्हणाले की मॅडम, आपण आपल्याच इथे पहिल्यांदा घेऊया. आणि मला साथ मिळाली सुनीता, मला दुसऱ्या सुनीता बोराची, आणि ह्या सगळ्यांनी उचलून धरलं आणि आज हा कार्यक्रम सगळ्यांच्या एकाने होतोय. आणि या कार्यक्रमासाठी ग्रीवा म्हणजे काय, आता याच्यासाठी आपल्याला करायचं. आता हे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.